नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव मंदावलेले आहेत. अशातच आपण काही बाजार समितींनी दोन हजाराच्या वरी बाजारभाव दिलेले आहेत तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजचे पंचवीस डिसेंबरचे बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली तीन हजार आठशे सहा क्विंटल, जास्तीचा दर आहे तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे. लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी आवक आलेली एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरी तीन हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे. हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी आवक आलेली सात हजार क्विंटल, जास्तीत दर आहे एकोणीसशे ऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे. लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे दोन हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणीसशे रुपये क्विंटल जात आहे. लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीचा दर आहे दोन हजार सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल.